विराज शाळेतील 12वी शिकणाऱ्या उज्ज्वल सिंग या 17 वर्षीय विद्यार्थ्यानं राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रकाश कोऑपरेटिव्ह सोसायटीत राहणारा एकुलता एक मुलगा दुपारी शाळेतून आल्यानंतर कुटुंबियांशी नेहमीप्रमाणे संवाद साधून तो झोपायला गेला. मात्र बराच वेळ झाला तरी बाहेर न आल्याने दरवाजा तोडावा लागला आणि आत दिसलं ते पाहून घरच्यांचे डोळे पाणावले. उज्ज्वलनं गळफास घेतला होता. या घटनेनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपल्या लेकराला उज्ज्वल भविष्य मिळावं म्हणून कष्ट उपासणाऱ्या पालकांची स्वप्न एका क्षणात उद्ध्वस्त झाली. आमच्या मुलानं असं का केलं हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. दरम्यान शाळेतील वातावरणावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. काही महिन्यांपूर्वी या शाळेतून विद्यार्थी पळून जाण्याच्या घटना, विद्यार्थ्यांमधील भांडणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने निर्माण झालेला संशय आता अधिकच गडद बनलाय. पालकवर्गाची ठाम मागणी, या घटनेची सखोल चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई व्हावी आणि विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेसाठी शाळांनी जबाबदारी पार पाडलीच पाहिजे. तरुणाई आत्महत्येकडे का वळते? शिक्षणातील ताण, दबाव की मानसिक छळ? या प्रश्नांची उत्तरं शोधणं आज समाजापुढे मोठं आव्हान ठरतंय.